जगाला कळू द्या, अखंड हिंदुस्थानात सूर्योदय झालाय. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावाच जन्माला आलाय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीन रोजी मा जिजाऊ साहेबांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि संपूर्ण महाराष्ट्रात भगवा ध्वज फडकावला. हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा, हा भगवा श्री कृष्णांचा, हा भगवा वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणून रणांगणात कोसळणाऱ्या धारकऱ्यांचा, हा भगवा पराक्रमाचा, हा भगवा शौर्याचा, हा भगवा त्यागाचा. याच भगव्यासाठी अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिले. त्यापैकी एक बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद यांचा पोवाडा सादर करीत आहे. धन्य धन्य बाजीप्रभू वीरा, धन्य धन्य बाजीप्रभू वीरा, रणधुरंधर शूर बहादर, कसा तो धगधगता अंगार, कसा तो धगधगता अंगार, दिवसाचो अंधार त्यात मैदान लढे झुंजार जी जी जी, त्यात मैदान लढे झुंजार जी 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 जी. क्रोधात विजापूरचा माल, क्रोधात विजापूरचा माल, पातुरे हलून गेला बदल, दाडला ढगात शुभानीत, दाडला ढगात शुभानीत, लाविला मराठ्यांचा तो व्यास, कुणाला करी लोकनी अव्यास जी जी जी, कुणा करी लोकनी अव्यास जी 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 जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बा जान अब शिवाजी को कौन पकडेगा? हा सवाल विजापूर दरबारात उपस्थित झाला. मग अफजल खानाचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर आपली प्रचंड फौज घेऊन मराठी मुलगाकडे चालून आले. ते कसे म्हणाल, कसे कसे? उन्मत्त सिद्धी जोहर आये, उन्मत्त सिद्धी जोहर केला का हर फाजल बरोबर, देऊन या वेडा पन्हाळ गडाला, देऊन या वेडा पन्हाळ गडाला, जसा सापानी वेळ का गतला असा उलमत्त टपून बसला जी जी जी, असा उलमत्त टपून बसला जी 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 जी. सिद्धी जोहरने पन्हाळाला वेढा दिलेला आहे. त्यामध्ये मार्च केला, एप्रिल गेला, मे जूनही गेला. आता काय करावं महाराजांना सुचेना. मग सुचना रे शोभाला, सिद्धीनं घातला गाला, सिद्धीनं घातला गाला, सिद्धीनं घातला गाला. विचार मनामध्ये आला गणी मी कावा मनी उपजला गणी मी काव मनी उपजला गणी मी कावा मनी उपजला. संग शरण तो सिद्धीला देतो मना गड किल्ल्याला, देतो मना गड किल्ल्याला, देतो मना गड किल्ल्याला.
उद्या दस्तखत करतो तुमच्या भेटीला जी जी जी, तुमच्या भेटीला जी जी जी. उद्या दस्तखत करतो तुमच्या भेटीला जी जी जी, तुमच्या भेटीला जी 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 जी. शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. त्यावेळेला महाराजांनी त्यांच्यासारखा दिसणारा, त्यांच्यासारखा बोलणारा म्हणजेच शिवा काशीद याला बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोय? शिवा म्हणाला, होय महाराज जातो की. पण शिवा याचा परिणाम काय होईल माहितीये तुला? होय महाराज, मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केली शिवारायांनी. पण राजा, तुम्ही सुखरूप विशाळगडावरती पोहोचलात तर लाख शिवा नवी तयार होतील. आणि जर संधी जर मला दिली राजा तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईल राजा. एवढी संधी द्या की मला. राजांनी त्यावेळी शिवा शिवाला कडकडून मिठी मारली. त्यावेळी महाराजांच्या डोळ्यातला अश्रू शिवाच्या पाठीवर पडला आणि शिवा म्हणाला, राजा आमच्या सारख्यांसाठी तुमच्या डोळ्यातून अश्रू पडला, आणखी काय हवं या शिवाला? एका टिपासाठी मरण पत्करेल शिवा. ठरल्याप्रमाणे सहाशे मावळ्यांना घेऊन बाजीप्रभू बांदल महाराजांची पालखी घेऊन निघाले आणि दुसऱ्या पालखीत शिवा काशीदांना घेऊन निघाले. ते कसं म्हणत, कसं कसं रात्रीच्या पहिल्या प्रहरात रात्रीच्या पहिल्या प्रहरात धाच सुमारात गड उतरण्यात शिवबा पालखीत बाजी संगती, शिवबा पालखीत बाजी संगती, पावसानं ओली झाली धरती, पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळं चालती, रात अंधारी मावळं चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठे रूप पाहत चालला दादा दादा र जी र दादा र जी जी चालला दादा दादा र जी र दादा र जी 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 जी. दोन दिशेला दोन पालख्या चाललेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. शिवाला पालखीतून बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. त्यावेळी दोन संशयी डोळे रोखले गेले शिवावर. त्यापैकी एकानं सांगितलं, हुजूर हुजूर ये शिवाजी नहीं हो सकता, क्यों नहीं हो सकता? चार बातमी आलो, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. कराडला सिद्धी सिद्धीला तलवार मॅडम बाहेर काढली. सच बता, सच बता, कौन है तू? अरे मैं हूँ शिवाजी. सच बता, सच बता, वरना मारा जाएगा. अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून जन्माला आलो, मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे बघा का कमी आहे का? कराडला सिद्धी सिद्धीची तलवार चालली गेली, शिवा मारला गेला, शिवा संपला, शिवा जमिनीवर कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. तो तिकडे बाजीने गजापूरचे खिंड घातले आणि बाजी म्हणतात, राजा आता हे करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही इथे राहून शत्रूला अडवून धरतो. नाही बाजी, जीवाची बाजी लावून इथं आलोय, आता जे होईल त्या मिळून करू. नाही राजा, लाख मेल्या तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला? काय उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबा ला, तुम्ही सुखरूप पैत न जाव, तो उडवाव द्याव इशाऱ्याला, तुम्ही गेलं पाहिजे सुखरूप विशाळगडाला. आलो आलो आता चंदीला, मी ठार करतो ते बाजीचा डाव तो ठार, तुम्ही ठार दृष्टी शत्रूला. धर्म सत्य व्हावा माझा त्यात मरता ना, धर्म सत्य व्हावा माझा त्यात मरता. सारे युद्ध तांबड सर, दिवसाचा दुसरा प्रहर, दंडपट्टा भाल तलवार, किती केल्या जाललेवर, सारे मुर्दे पडल्या भूमीवर, नाही थकले बाजी क्षणभर, लाल लाल झाले तर दिसे अंगाराजी, जी जी दिसे अंगाराजी, जी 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 जी. रक्तबंबाळ बाजीवर आकस्मिक गोळीचा वार झाला. तरी बाजी म्हणतात, राजा तुम्ही सुखरूप विशाळगडावरती पोहोचणार नाही राजा. जर तुम्ही गडावरती पोहोचणार नाहीत तर प्राण जाणार नाही या बाजीचा. तेव्हा तोफेचा आवाज झाला, ठप ठप ठप, कडाडा आवाज कडाडा, आ, ए, ए, कडाडा आवाज कडाडा. इशारा बाजीला तोफेचा गोळ घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण. दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केलं जीवाचे रान जी जी, बाजीने केलं जीवाचे रान जी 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 जी. राजे राजे म्हणतायत, धन्य बाजी धन्य, ही खिंडीतली माती पाण्यात टाकली तर सुगंध येईल बाजीच्या रक्ताचा, सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. तर खिंडीला कान लावला तर शब्द ऐकत येईल, हर हर महादेव, हर हर महादेव. असं होते स्वराज्य सूर्य असं होते स्वराज्य सूर्य, लाविलं शौर्य, लढले ती गजापूरची खिंड, लढले ती गजापूरची खिंड. वीर बाजी प्रभू बलदंड, अजरामर केली पवन खिंड. आजी जी जी अजरामर केली पवन खिंड. जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की.